बाजारामध्ये एक युनिक अशी गोष्ट आलेली आहे, तुम्हाला दाखवतो.
चौथे पाचवे नको घेऊ. गेली चल, ही बघ गेली, चल घे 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 रे. अरे शाबास चल.
5 बॉल 5 विकेट.
5 बॉल.
इथे बघा खेकड्यांसाठी पिंजरे आहेत आणि हे लोक मस्त ह्याच्यामध्ये भरपूर खेकडे भेटत असतील. आम्ही अगोदर इकडे ना पाराला यायचो, मुळे वगैरे पडायचे इकडे, भरपूर घेऊन जायचो आम्ही. सकाळ सकाळी यायचो 5 वाजता, 5-6 वाजता यायचो आणि मुळे वगैरे घेऊन जायची. बघा तर बघा कशी दिसते जबरदस्त अशी.
त्याला ह्याला म्हणतात.
ए खाऊन आर्यन खाई.
घे ना दोन.
कसं आहे टेस्ट सांग लगेच, फटाफट खा, टाईम वेस्ट नाही, वेस्ट नको करू टाईम, लगेच. आणि सांग इकडे चांगला आहे गरा, चांगला आहे ना? चवदार एकदम. आता बाबूचे काढून ठेवते एवढे गरे आणि आम्ही जरा जाऊन येतो फुणगुसला, जरा तिथे काम आहे, जाऊन येतो जरा फुणगुस जरा फिरून येतो. असा चड्डीवरती गावाला आल्यावरती गावासारखं राहायचं, मजा येते, चांगलं वाटतं. गरम पण होते, कुठं कपडे घालून फिरायचं. आज मंगळवारचा बाजार आहे, फुणगुसचा बाजार. बघा मच्छी आहे.
कुर्लस आणि शिंगटे.
कोणती आहे मच्छी दादा?
खाडीतली आहे, दागोली.
खाडीतली मच्छी आहे. शिंगटे आपल्या खाडीतली मच्छी आहे. पूर्ण हा आठवडी बाजार. आता थोडा कमी भरतो, पहिला भरपूर भरायचा. मंगळवारचा बाजार असतो इथे. ते मच्छी आहे, सुकी मच्छी, मसाले वगैरे आहेत हे बघा. आणि एक बाजारामध्ये एक युनिक अशी गोष्ट आलेली आहे, तुम्हाला दाखवतो, खूप छान वाटेल बघा, भारी आहे बघा दिवा.
कितीला आहे हा दिवा? हे आता खूप कमी बघायला भेटतात. हा रॉकेलच नाही आहे, पण आता हे नाही भेटत. आता पहिल्यांदाच बघितलं मी. हा रॉकेलला नाही भेटत आता, कोण ठेवत पण नाही ते दिवे. पहिले असायचे दिवाला लावलेले. मस्त वाटलं इथे येऊन, युनिक काहीतरी.
घेतोय घेतोय घेतोय.
ओ शिट, खालती फुणगूसमध्ये नाही तर मॅच चालू आहे, डिंगणी वर्सेस मोल्ला.
ए बाबा ए
इथे दरवर्षी असते टुर्नामेंट आणि आज बरोबर मी आज फुणगूसला आलो आणि इथेच बरोबर मॅच चालू आहे. सो बोललो पहिली मॅच बघूया, डिंगणी गावातली मॅच आहे. सगळे एकत्र मिळून खेळतात. काष्टेवाडी, काष्टेवाडी कोण आहे?
काष्टेवाडी, खाडेवाडी आणि बागवानी कोण.
खाडेवाडी आणि बागवानी कोण, असे एकत्र जे आहेत गावी ते आता एकत्र येऊन खेळतात. मस्त. पहिली एक मॅच बघू मग जाऊ. आणि इकडेच बाजूला तिकडे बाजार भरतो मंगळवारचा. कॅच आहे.
क्या रे ए जय सावकार.
तुझ्या पप्पाने कॅच सोडला. ए पप्पाने कॅच सोडली, आवाज दे पप्पाला.
पप्पा कॅच पकड बघ. पप्पाला बॉल भरता येतोय.
अरे कॅच सोडली पप्पानी. आता काय विकेट काढेल?
काढणार काढणारच. हा बघ
कॅच. अहो बोलून काढले ना ते, बोटवर केलं.
काय द्यायलाच पाहिजे. कट आहे.
दुसरं षटक संपलंय आणि एक गडी मला वाटतं बाद होतोय.
सुंदर बॉलिंग रे.
पंचाने बाद ठरवलंय.
30.
ऑफ साईडच्या बाहेर जाणारा चेंडू आणि चेंडू बॅटच्या अत्यंत बारीक कडेला चाटून दिला आणि विकेट किपरने तिथे आपलं काम पूर्ण केलंय.
कट आहे डायरेक्ट कट.
अशा पद्धतीने पहिला गडी बाद होतोय डिंगणी
हो संध्याकाळी कुठली देणार?
बॉल
संघाचा.
पण तुम्ही बोललात आणि आउट दिला का त्याने?
धावसंख्या
म्हणजे ते 500 रुपये द्या, 500 रुपये द्या सांगा.
घेतली विकेट त्याने आता. हा <laughs> आता काय काढेल सांगा?
बोल्ट आहे.
बोल्ट बघूया. कॅच.
घे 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 घे.
वैयक्तिक षटकातलं पहिलं
अरे घे शाबास.
ओ दुसऱ्यांदा.
अरे
<laughs>
झेल पकडलेला आहे.
3375.
फरदीन पहिल्या चेंडूवर बाद होऊन परततात.
अरे तू 2 विकेट गेला लागोपाठ.
डिंगणी संघ आजवरचा फरदीन.
हॅट्रिक आहे आता.
धावसंख्या
तुम्ही ही जागा सोडू नका का काका.
ए हॅट्रिक
काढेल विकेट काका.
काढणार नाही.
हॅट्रिक, हॅट्रिकचा बॉल आहे,
त्यानं कॅच घेतल्यानंतर मागं विकेट ते पण
घेणार तो कॅच.
मॅच जिंकत, टेन्शन नाही. घे चल घे रे.
हॅट्रिक काका.
चल आता 500 रुपये दे, चल
भारी
500 रुपये तयार ठेव.
काम, भारी बोलून हॅट्रिक काढली.
सांगून म्हणजे काय
3 बॉल 3 विकेट.
टाक, चल हा बघ, घे.
कॅच.
चल.
कोण आहे?
बघून बघून घे, बघून घे.
4 विकेट.
आईला सांगितलं.
4 बॉल 4 विकेट.
अरे ओव्हर हॅट्रिक, चल पाचवी घेऊ नकोस आता.
उत्तम प्रकारची हॅट्रिक पूर्ण झालेली आहे.
4 विकेट झाले.
4 विकेट, 4 बॉल.
4 बॉल 4 विकेट.
याने या मैदानावर आपला करिश्मा दाखवला आहे. 3 चेंडू 3 फलंदाज तंबूत फलंदाज तंबूत पाठवले आणि दोन्ही संघ पूर्णतः दबावाखाली.
4 4.
धावसंख्या आत्ता ही थांबलेली धावसंख्या होते ती 14.
चौथे पाचवे नको घेऊ.
निलेश पुन्हा एकदा तयार.
गेली चल, ही बघ गेली, चल घे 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 रे. अरे शाबास चल.
5 फलंदाज बाद.
5 बॉल 5 विकेट.
5 बॉल 5 विकेट.
तुम्ही इथेच थांबा, ट्रॉफी घेऊन जाणार तुम्ही संध्याकाळी.
चौथा मैदानावर हा एक अप्रतिम असा रेकॉर्ड इथे
उद्या.
10 पाहिजे 10.
चला जिंकली टीम.
आणि हा सामना दोन्ही काष्टेवाडी संघानं जिंकलेला आहे. आणि
त्याला विचार समोर, विचार समोर विचार.
हे निल्या आहे बघ, हे काका बोलले ना तशी विकेट काढत होतास तू. पहिली विकेट काढली, हॅट्रिक पण घेतलीस, 5 बॉल 5 विकेट घेतल्यास. ते काकांचं बोलणं बघ काय आहे. त्यांना बोललो इथेच बसून राहा, तुम्ही ट्रॉफी घेऊन जाल.
सांगितलं विचार समोर. पाचवी बॉल 5 विकेट.
5 बॉलला 5 विकेट.
सांगितलं विचार बोललो तुला.
मस्त ओव्हर टाकली भाई. असेच उद्या ट्रॉफी घेऊन जा. टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हे चल निल्या,
हा
ट्रॉफी घेऊन जा. चल, नाही जातो आता घरी चाललं. चला बाय बाय. हे मस्त बॅटिंग केली आहे. चला जाऊया आता घरी, भरपूर ऊन पण झालंय. बाबू थांबला इथे. आलेलो होतं कामासाठी, ते काम पण झालं आणि जरा बाजार पण फिरून झाला. चल. हा फुणगुसच्या पकटीवर आलो आहे. इथे बघा खेकड्यांसाठी पिंजरे आहेत आणि हे लोक मस्त ह्याच्यामध्ये भरपूर खेकडे भेटत असतील. जबरदस्त आहे. इकडून ह्या साईडने खेकडे आतमध्ये जाणार, इथे खायला असणार आणि इथून डायरेक्ट आतमध्ये, जे बाहेर येणारच नाहीत. मस्त आहे ते बघा, सगळे ठेवलेले आहेत इथे. आणि इकडे आहे तर ह्या डिपकोने आम्ही पहिले तिकडे जायचो. हा ब्रिज आता नंतर झाला आहे, पण अगोदर इथून सगळा प्रवास व्हायचा. हा तर इकडून तिकडे जायचा, तिकडून इकडे. म्हणजे इकडे जेव्हा या साईडला बाजार असायचा ना, तेव्हा भरपूर माणसं यायची इकडे मंगळवारच्या बाजारला. आज मंगळवार आहे, बाजार पण आहे वरती. आणि मस्त क्रिकेट पण बघितलं आणि मॅच तर इंटरेस्टिंग मॅच, आणि 5 विकेट काढला, 5 बॉल 5 विकेट. मस्त वाटते इथे आल्यावरती बघा. आणि ह्या डिपकोतून जायला, आम्ही डिपको बोलायचं याला, डिपकोतून जायला ना भरपूर मजा यायची. बघा काय भारी सीन वाटतं ना इथला.
आम्ही अगोदर इकडे ना पाराला यायचो, मुळे वगैरे पडायचे इकडे, भरपूर घेऊन जायचो आम्ही. सकाळ सकाळी यायचो 5 वाजता, 5-6 वाजता यायचो आणि मुळे वगैरे घेऊन जायची. बघा तर बघा कशी दिसते जबरदस्त अशी. आता कोणी इथून प्रवास जास्त करत नाही. आता इकडून गाड्या झाल्यात ना, ते वरतून या ब्रिजनीच जातात आणि त्या साईडला वरती आता बाजार भरतो. पहिला बाजार इथे खालती भरायचा, आता इथे बाजार नाही भरत आहे बघा. आता वरती जास्त माणसं त्या साईडला उतरतात, त्यामुळे वरतीच भरतो. आणि या बाजारात भरपूर जण अगोदर यायचे. हा आम्हाला पण जवळचा बाजार पडतो एकदम. आणि जरा पाय धुतो जरा, थंड ऊन बघ असलं जबरदस्त पडतो आहे दुपारचा. हे बघा आमचा गाव तिकडे आहे त्या साईडला आणि तिकडे जायचं आहे आता आम्हाला त्या डोंगरात. तिकडे दिसत आहेत ना मध्येच घर, त्या काठीच्या समोरच तिकडे. चला बरं वाटलं जरा ह्या पक्तीवरती आलो ते. हे बघा फुणगुसमध्ये आलात ना इथे, इथे वरती मस्त स्पेशल इथला वडापाव भेटतो. आणि बाबून काय घेतलं ना मिसळ. हे बघा वडापाव लय भारी लागतो इथला, गरम गरम. आणि त्याच्यावर भेटते ही मिरची. इथे वडापाव मस्त भेटतो इथे, फुणगुसचा वडापाव फेमस आहे. कुठे ते तिथे पुढे तिथे पण भेटतो वडापाव. मी जेव्हा येतो तेव्हा इथे खातो, चांगला. कसा वाटला मिसळपाव? आवडली की वडापाव?
मिसळ पाव एक नंबर.
मिसळपाव चांगला आहे इथला, चला चंदनदानी पण रिव्ह्यू दिलाय. इथे भरपूर जण येऊन खाऊन जातात का. मी तर आल्याला पहिला इथे खातो त्या बाजारात आल्यावरती. तर सावळीत गाडी लावतो तिकडे त्या साईडला. इथे ST पण आली आपली, लाल डब्बा. तर आले तर जरा मॅचचा एन्जॉय घेतो. तशी पण आता मॅचला जायला पण मला भेटत नाही, तर जाऊ तिकडे. संध्याकाळचं बघा गावाला असं पावसाचं वातावरण होतं आणि हे क्रिकेट खेळण्याची थोडी मजा. हे बघा दर दिवशी असा काळोख करतोय पण काय पाऊस यायचं नावच नाही घेत आहे. हे बघा हे जुगाड इथलं आमच्या होळीच्या बाटल्यातलं हे क्रिकेट खेळायला ना खूप मजा येते.
अरे कुत्रे कोणाचे आहेत?
हरवला बॉल? हा हरवला काय बॉल? सिक्स मारला.
तीन तीन कुत्रे आहेत.
संध्याकाळचं बरं वाटतं ना जरा.
मस्त थंडगार.
हो हो,
दिवसभरापेक्षा थंडगार संध्याकाळचं एकदम एक नंबर.
संध्याकाळचं वातावरण भारी असतं वाडीतला, असं जरा फिरायला.
कोंबडे पण ते बघ विसावायला गेलेत वरती.
कोंबडी पण गेली सगळ्यांच्या घरात.
ते बघ वरती, हे नलावरती बघ.
अरे आणि आम्ही पण आता चाललो घरी. चला हा व्हिडिओ इथेच थांबवतो. थोडं खेळायला पण गेलो होतो होळीच्या बाटल्यात, आता चाललो होतो घरी. चला हा व्हिडिओ इथेच थांबवतो. सो व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा.
व्हिडिओ आवडले तर एक लाईक, चॅनल सबस्क्राईब. चला भेटू असंच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye, Tata.